किचनमध्ये नमस्ते. आजची रेसिपी आहे शिल्या चपातीपासून नाश्ता. लहान मुलांना चपाती खाऊन खाऊन कंटाळा आला तर रात्रीची चपाती असली किंवा फ्रेश असली चपाती तरी तुम्ही माझ्या पद्धतीने नक्की बनवा एकदा, की खूप लहान मुलांना आवडेल. पीठ आहे ना एक वाटी घेतलेला आहे, त्याच्यामध्ये पाव वाटी तांदळाचा पीठ घ्यायचा आणि हे पीठ आहे ना नेहमी चालून घ्यायचं. इथे चिली फ्लेक्स घेतलेली आहे अर्धी चमचा. तुमच्याकडे चिली फ्लेक्स नसली तरी तिखट लाल टाकली तरी चालेल. इथे जिरापूड आहे अर्धी चमचा. इथे धनापूड आहे अर्धी चमचा आणि हल्दी पावडर आहे अर्धी चमचा. इथे चाट मसाला आहे अर्धी चमचा. चाट मसाला टाकल्यानंतर टेस्ट येतो आणि मुलं भरपूर खातात. नक्की तुम्ही बनवा एकदा. चवीनुसार मीठ टाकायचा, अर्धी चमचाच टाकलेला आहे. इथे मिक्स करायचं आणि पाणी टाकून घ्यायचा. पाणी ह्याच्यामध्ये एकदम कमी टाकायचं आणि जास्त पीठ आहे ना जारच ठेवायचं, पातळ नाही करायचं. इथे पीठ बघा मिक्स केलेलं आहे आणि पीठ जार पाहिजे. आणि अशी चपाती घ्यायची एकदम सुट्टी सुट्टीच आणि जास्त आहे ना चपातीला मिक्स नाही करायचं. ते पीसेस आहे ना असं सुट्टं सुट्टं झालं पाहिजे. भजी कसे आपण बनवतो तेलामध्ये तसे. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल ठेवलेलं आहे. तेल छान असं गरम झालं पाहिजे आणि आपण इथे चपाती टाकून घ्यायची. इथे बघा तेलामध्ये तुम्हाला जमल तसं टाका आणि जेवढं फ्राय करता येईल तेवढं करा. छान असं करकरीत झालं पाहिजे. इथे बघा तेलावर फेस आलाय, तर फेस गेल्यानंतर आहे ना आपण वर खाली वर खाली असं करायचं. चपातीला छान असे भजी बनते नाश्त्यासाठी.
इथे गोल्डन कलर झालेला आहे बघा, इथे काढून घ्यायचं छान असं बघा. असंही पूर्ण आपण चपातीचं पीसेस केलेले आहे ते फ्राय करून घ्यायचं. तर इथे चपातीचा नाश्ता झालेला आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि नेहमीच खात राहा. धन्यवाद.